शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेले तालुके डिक्लेअर केलेले आहेत, पंढरपूर हा अतिवृष्टी झालेला तालुका डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामा करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्याही शेतकरी बांधवांना मदत या निमित्तानं होणार आहे. पॅकेज आपण जाहीर करत असताना कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी NDRFच्या नियमाच्या पुढे जाऊन 18,500 रुपयाची मदत आणि त्यातील काही कोरडवाहू शेती परंतु हंगामी बागायत असतो, त्या हंगामी बागायत शेतीसाठी 27,000 रुपये हेक्टरची मदत या निमित्त या पॅकेजमधून मिळणार आहे. आणि बागायती शेतीचा जो विषय होता त्या शेतीला 32,500 रुपयाची मदत प्रति हेक्टरी दिली जाणार आहे. आणि सगळी जी मदत आहे ही दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या आणि बाधितांच्या अकाउंटवर कशी पोहोचेल या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आपण बघितलं असेल जवळजवळ 17,000 कुटुंबांना तातडीची मदत म्हणून रेशनिंगवरनं 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ आणि 3 किलो तूर डाळ द्यायचं आता काम चालू आहे. ती मदत देण्याचा निर्णय या निमित्तानं घेतला. तो निर्णय घेत असताना राज्यातील 1,43,52,281 हेक्टरवरील पीक लागवड झाली होती, त्यातील 68,67,556 हेक्टर क्षेत्रावर अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी घराचं नुकसान झालं त्या ठिकाणी नव्यानं घरं बांधण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतनं त्या लोकांना मदत करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांची केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान साहेबांच्या सोबत चर्चाही झालेली आहे. त्यामुळे त्यांना नव्यानं घरं कशी देता येईल. या व्यतिरिक्त डोंगरी भागात ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांना 10,000 रुपये आपण ऑलरेडी मदत पोहोचवली आहे. आणखीन 10,000ची मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. तसेच ज्या दुकानाचं नुकसान झाले, ज्या दुकानामध्ये पाऊस गेला, पावसामुळे ज्या दुकानाचं नुकसान झाले त्या दुकानाला 50,000 रुपयाची मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची संख्या 3 जनावरांची जी अट होती ती आता आपण काढून टाकलेली आहे. आणि त्या अनुषंगानं जेवढी जनावरांचा मृत्यू झालेला आहे त्या प्रति जनावराला 37,500 रुपयाची मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्या लोकांना ती मदत मिळेल. आणि त्याच्याही पुढे जाऊन ज्या कोंबड्या याच्यामध्ये कोंबड्यांचं नुकसान झाले, मृत्युमुखी पावलेले आहे त्यांना प्रति नग 100 रुपये मदत देण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्याही पुढे जाऊन आपण बघितलं प्रचंड मोठा पाऊस होता, त्या पावसामध्ये जमिनी वाहून गेल्या, शेती वाहून गेली, प्रचंड मोठं नुकसान झालं. जी जमीन खरडून गेलेली आहे, जी वाहून गेलेली आहे, ती जमीन पूर्ववत करण्यासाठी 47,000 रुपयाची मदत प्रति हेक्टरी आणि त्यासोबत मनरेगामधनं 3 लाख रुपयेपर्यंत काम जे करता येईल की ज्यातून शासन जे मदत करेल, 3 लाखापर्यंत काम मनरेगातनं त्या शेतीमध्ये करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजे जवळजवळ ते 3 लाख आणि हे 47,000 अशी जवळजवळ 3,47,000ची मदत जिथं कंप्लीट शेती वाहून गेली त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना करण्याचा निर्णय प्रति हेक्टरी घेतलेला आहे. त्याच्यासोबत आता आपल्याकडे मत्स्यपोटी काही आपल्या इथं फार विषय नाही, पण त्याच्याही 100 कोटी रुपयाची तरतूद त्यालाही केलेली आहे. आणि ते करत असताना जे पायाभूत सुविधा ज्या होत्या, जे रस्ते, पूल, बाकी जे सार्वजनिक मालमत्ताचं नुकसान झालेलं आहे त्यालाही जवळजवळ 10,000 कोटी रुपयाची मदत या निमित्तानं सरकार करते आणि त्या ज्या नुकसान झालेलं होतं ती सगळी परिस्थिती पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून होणार आहे.